जन्म मृत्यू जरा व्याधी दुःख दोषानुदर्शन. साधकांनी रोज मी जे बोलतोय ना, वारकरी संप्रदायामध्ये 50% अभंग माझ्या बोलण्यातले आहेत आता या श्लोकाचे. इंद्रियार्थेषु वैराग्यम अनहंकार जन्म मृत्यू जरा हे सगळे अभंगच आहेत. फक्त मी आणि ज्ञानेश्वरी वाचूनच तयार झालेले अभंग आहेत. जन्म मृत्यू जरा व्याधी दुःख दोषानुदर्शन. जन्म मृत्यू हे सतत तपासले गेले पाहिजेत. जन्म म्हणजे काय, मृत्यू म्हणजे काय, आपल्या जीवनामध्ये मृत्यू किती वेळ राहिलेला आहे. काकडा म्हणजे काय, मृत्यूवर केलेलं चिंतन आहे. काकडा शब्दाचा अर्थ काय? आयुष्य जात आहे पहा, काळ जपतसे महा, स्वहिताचा घोर व्हा, ध्यानी रहा, उठा उठा साधू संत साधा आपुले हित. म्हणजे काय, आपल्या जीवनाचं स्वतः केलेलं निरीक्षण आहे. त्याचं नाव आहे काकडा. काकडा म्हणजे भजन नाही आहे. सकाळी उठल्या उठल्या तुमच्या मेंदूमध्ये संसार शिरण्याच्या ऐवजी दोष दर्शन तुम्हाला झालं पाहिजे. किती जीवन गेलेले आहेत आणि किती राहिलेले आहेत. जन्म किती कठीण जन्म आहेत महाराज. मी उद्या लक्षात राहील ना राहील मला माहीत नाही, पण आज सांगून जातो. जन्म लाज शब्द जो आलेला आहे ना दैवी संपत्तीमध्ये, अभयम सत्व संशुद्धी ज्ञानयोग व्यवस्थिती दानम दमश यज्ञस्य, तिथं री शब्द आलेला आहे. री म्हणजे लाज. आणि तो लाज शब्दावर व्याख्यान लिहित असताना ज्ञानोबाराय ह्या जन्माबद्दल लिहितात. लाज म्हणजे एखाद्याला लाजणं, एखाद्याच्या पुढं जाणं, ती लाज नाही. घाण शरीर घेऊन आईच्या उदरामध्ये 9 महिने आपण राहिलो, तिथं खायला काय असतं विज्ञानाने लिहून ठेवलेले आहेत महाराज. नाकी तोंडी कृमी किडे, जी विष्ठा आहे ना आईच्या पोटात तयार झाली, ती विष्ठा 9 महिने त्या गर्भाचं खाद्य आहे. हे विज्ञानाने सिद्ध केलेलं आहे. आतमध्ये काय काय जाणार आहे अन्न तिथं? श्वास नाही त्या मुलाला, त्याचे हातपाय जे तयार होतात, पोट तयार होतं, मस्तक तयार होतं, सगळं तयार होतं. 9 महिने विष्ठा खावी लागते मुलाला. म्हणून जन्म ती ते लाज. जन्म म्हणजे लाज आहे. आणि विष्ठेनं तयार झालेलं शरीर जेव्हा या संसारामध्ये येतं, छाती काढून चालत असताना ज्ञानोबाराय म्हणतात, अरे कशाला तू स्वाभिमान करतोस, कोण आहेस तू, काय अवस्था आहे तुझी. गर्भ मेद मुसे रक्त मूत्र रसे, ज्ञानोबाराय सांगतात, ओतीव होऊनी असे ते लाजीरवाणे. शब्दांचे प्रयोग लक्षात ठेवा. काय बरोबर, गर्भ मेद मुसे, मेद म्हणजे चरबी, चरबीचं मूस तयार केलेलं आहे आपल्या पोटामध्ये. गर्भ मेद मुसे, आणि त्याच्यात काय आहे, रक्त मूत्र रसे, आणि तिथं 9 महिने तुम्हाला राहावं लागतं. ओतीव होऊन असे ते लाजीरवाणे. या जन्मताना तसा जन्म पुन्हा नको हे पाहणं म्हणजे दुःख दोषानुदर्शन. जन्म मृत्यू तर किती भयंकर असतो महाराज, कोणाला मरावं असं वाटतं? करोडो रुपये, हजारो लाखो करोड रुपये एकेका माणसाकडे या जगामध्ये आहेत. कुणाला मरावं असं वाटतं? निसर्गापुढं आणि मृत्यूपुढे काहीही चालत नाही. मानवी जीवनाचं सत्य आहे आणि तो मृत्यू रोज पाहिला जातो. परमार्थ सुरू करायचा आहे ना, त्याचं पहिलं लक्षण आहे नित्य मृत्यू लागला समीप नमानी अल्प देह सुख. हा अनुताप परमार्थाची सुरुवात आहे, हा प्रारंभ आहे. जर मृत्यूचं दर्शन तुमचं होणार नाही ना, तुम्ही कधीच परमार्थ सुरू करू शकत नाही. नाथ महाराजांचं चिरंजीव पद आहे, त्यातल्या ह्या ओव्या आहेत. चिरंजीव पद पावावयासी, आन उपाय नाही साधकासी, किंचित बोलो निश्चयसी कळावया साधका. काय पाहिजे परमार्थातलं पहिलं भांडवल, पहिलं भांडवल येतं मुख्य पाहिजे अनुताप. आणि त्या अनुतापाचे कैसे रूप, नित्य मृत्यू लागला समीप नमानी अल्पदेह सुख. नित्य मृत्यू कधी जाईल काही सांगता येत नाही, कधी मृत्यू जीवनामध्ये घाला घालेल काही सांगता येत नाहीत महाराज. आणि अचानक लोक हजारो करोडो रुपये सोडून जातात, काय देवावर केस करता येते, काय करता येते जीवनाला? म्हणून परमार्थ करण्याकरता दिवस माझ्याकडे कमी आहेत आणि मृत्यू कधी झडप घालेल हे माहीत नाही, म्हणून जलद गतीने जो परमार्थ करतो तो साधक आहे. जरा ज्ञानोबाने इतकं सुंदर दिलेत, जो खानदानी साधक आहेत तो काय विचार करतो. जरा म्हणजे म्हातारपण, तरुणपणामध्ये तो साधक म्हातारा झाल्याचं पाहतो स्वतःला. आज माझे हात चांगले आहेत, आज माझे डोळे चांगले आहेत. पद्मदळेसी साळे भांडतात हे डोळे, तरुणपण आहेत माझ्यामध्ये, पण हे डोळे म्हातारपणामध्ये पिकली पडवळे ऐसी होईल. माझं तोंड चांगलं आहे, या उमळती दाढा दातासहित म्हातारपणामध्ये दाढा दातासहित जातील. ज्ञानोबाने तर खूप सुंदर वर्णन केलेले आहे. म्हातारी माणसं ही जी ओव्या पाहतो ना, ते खरंच बघण्यासारख्या ओव्यात असतात. असं म्हाताऱ्या माणसाचं ते दाढी साऊळ धरी. आणि शैलकक्षांची ज्ञानोबांनी वर्णन केलेले आहे. पावसाळ्यामध्ये लोक लोणावळ्याला जातात ना, डोंगरातून असं पाणी येतं धार पाहण्यासाठी. ज्ञानोबाराय म्हणतात तेवढ्या लांब जायची गरज नाही, म्हाताऱ्या माणसाकडे बघा, खांडी होणी लाळे लाळ. आणि नाक आहे ना, नाक म्हातारपणामध्ये नाकातून आवाज येतो शेंबडाचा. ज्ञानोबारायांनी लिहिलेले आहेत. हे तर शिकवतात आपल्याला ज्ञानोबाराय. ज्या नाकावर आपला गर्व आहे, बिडबिडतात नाक, शेंबडाने नाक.
ज्ञानोबारायांनी ती एक ओवी अशी लिहिलेली आहेत महाराज, मी ते खूप पाहतो. म्हातारपणामध्ये अंगात चरबी राहिलेली नसते. हे दोन गुडघे पुढे, म्हणजे जुन्या काळामध्ये स्वयंपाक करण्याकरता चुले असायचे ना, तीन दगडं मांडायचे, तसं हे दोन दगडं आणि हा एक दगड असं बसतात आणि हात असं धरतात आणि त्याच्यावर हे डोकं ठेवतात, जसं काही भांडं ठेवलेलं आहे. तर म्हातारा माणूस बघा तुम्ही असं बसलेले. ज्ञानोबांनी वर्णन केलेलं आहे, माकडाप्रमाणे बसतो म्हणजे ह्याला काही अक्कल आहे का नाही काही? हा जेव्हा तरुण होता तेव्हा ह्यांनी बघायला पाहिजे. साधक तरुणपणामध्ये घाबरतो तो. साधक तरुणपणामध्ये घाबरतो. काय अवस्था आहे ते म्हातारपण दिसतं ते. बुद्ध कशामुळे बुद्ध झाले? हे म्हातारपण पाहिलं, मेलेला माणूस पाहिला आणि राज्यकारभार बुद्धाने सोडून दिला. दिसलं तर साधक आहे, नाही दिसलं तर तुमच्यासारखं भाग्यवान कोणच नाही. रोज स्मशानात माणसं नेतात, त्यांना विचारलं काय चालतच असतं महाराज, कुठं बघता यांच्याकडे? म्हटलं आपला नंबर काल 13व्या त्याच्या प्रारंभीच्या ओव्यात ह्या येण्याची क्षेत्राभिमाने राज्य तेजिले ईशाने. कुठे भगवान श्री शंकर राहतात? स्मशानामध्ये. सगळ्याचं ठिकाणच ते आहे. जायचं मागे पुढे फक्त 2-4 वर्ष इकडं, आणि जी शिल्लक राहिली ना, एक तर म्हातारा माणूस होता परमार्थातला 90 वर्षाचा, तरी ते माझ्याकडे पाहिलं, थोडंसं जाडी फिडी वाढली. मला म्हणे काय शास्त्रीजी कसं झालंय शरीर? म्हणलं हां जरा. त्याला माझी दया नव्हती बरं का, एवढं ज्ञानेश्वरी शिकल्यानंतर माणूस भोळं नसते, त्याला माझी दया नसते. म्हणलं हो जरा बिघडलं. आमच्याकडे बघा 90 वर्ष वय. म्हटलं मशीन एखादी चांगली असते म्हणजे मेंदू चांगला असतो असा नाही. मी त्याला बोललो नाही बरं का, कारण की माऊलीने शिकवले कुणाचं अंतकरण दुखवू नका. मी त्याची स्तुती केली, म्हणलं वाह कमाल आहे तुमची, फार चांगलं आहे. म्हणलं तुम्ही करता काय तुम्ही आयुष्यभर? काही नाही, सकाळी उठणे, जेवणे, झोपणे. काय मृत्यूचं दर्शन नाही आहे. उद्या मृत्यू माझ्यावर झडप घालेल, माझे एक एक इंद्रिय धोका देतील, डोळ्यांनी कमी दिसायला लागेल, त्याच्या आत ज्ञानेश्वरी पाठ झाली पाहिजे. बोलत असताना ओंडका येईल गळातून, पाणी पडेल, आवाजाचा कंप सुटेल, त्याच्या अगोदर मुकत्व आधी वाचावं आहे. तो साधक तरुण असतो. माझा शब्द नीट आहे का? मी म्हातारपणाचं वर्णन करत नाही. ऐसी वार्धक्याची सुचनी आपण पया तरुणपणी देखे, शब्द नीट आहे का? देखे आपण पया तरुणपणी देखे मग मनी विटे जोगा.
शब्द खूप सुंदर आहे. सोडून देतो नाही, विटे जो का. हेच तर अभंग तुकोबारायचे. विटले हे चित्त प्रपंचा वमन ते मणी बैसी येले. ज्ञानेश्वरीचा जितका अभ्यास कराल ना तितकं तुकोबाराय तुम्हाला मदत करतील. हे वैशिष्ट्य दोघांचं, तेच शब्द आहेत. म्हणून एक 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 जर आपण अभ्यास करत गेलो, जन्म मृत्यू जरा व्याधी, व्याधी तर तुम्हाला कल्पनाच आहेत महाराज, कधी काय होईल कोणाच्या जीवनामध्ये काही सांगता येत. दुःख दोषानुदर्शनम, हे सगळं दर्शन आपल्या जीवनामध्ये झालं पाहिजे. आणि तिसरा टप्पा सांगितलेला आहे अध्यात्म ज्ञान नित्यत्वम तत्वज्ञानार्थ दर्शनम. जगामध्ये दोन टप्पे असे आहेत, हा एक टप्पा आहे अध्यात्म ज्ञान नित्यत्वम, हा पृथ्वीवर आजपर्यंत कोणी लिहिलेला नाही. आणि दुसरा टप्पा आहे 18व्या अध्यायामध्ये भक्ती संप्रदायामध्ये, तो ज्यावेळेस येईल मी त्यावेळेस सांगेल. हा श्लोकच एवढा गंभीर आहे, अध्यात्म ज्ञान नित्यत्वम तत्वज्ञानार्थ दर्शन. ज्ञानोबारायांनी या श्लोकामध्ये ज्ञानाला किंमत दिलेली नाही. ज्ञानोबाराय म्हणतात ज्ञान जे तुले वस्तू दावी ते तुले वस्तू आगवी ते देखे ऐसी व्हावी बुद्धी चोख. जेवढे माझ्या समोर बसलेले कीर्तनकार आहे सगळ्याला माहीत नाही का ईश्वर व्यापक आहे म्हणून? विठ्ठल जळी स्थळी भरला हे कोणाचं प्रमाण पाठ नाही आहे. ज्ञानोबाराय म्हणतात ह्या ज्ञानाला किंमत नाही, ह्या बोलण्याला किंमत नाही. का? स्फूर्ती, दोन टप्पे तर स्फूर्ती आंधळी झालेली आहेत म्हणून परमात्मा दिसत नाही. परमात्म्याबद्दल बोललं जातं, स्फूर्ती आंधळी आहे. आणि ह्या स्फूर्ती आंधळीवरच आंधळ्या पांगळ्याचे अभंग आहेत. सहज मी आंधळा का किंवा आंधळा, हे सगळे अभंग स्फूर्ती. आणि जर स्फूर्ती आंधळी असेल, ज्ञान कितीही व्यापक असू द्या, ते देखी ऐसी व्हावी बुद्धी चोख. जर नसेल, ज्ञानोबाराय म्हणतात ज्ञान कितीही चांगलं असेल, आंधळ्या हाती दिवा देऊनी काय करावा पांडवा. आंधळ्या हाती दिवा, आंधळ्या माणसाच्या हातात दिवा देऊन काय फायदा होणार आहे? तैसा ज्ञान निश्चयो आघवा वाया जाय. खूप मोठा प्रकार आहे या ठिकाणी, आपल्याला बरंच रान उरकायचं म्हणून कमी सांगतो तुम्हाला. पण अध्यात्म ज्ञान म्हणजे काय, कशा पद्धतीचं ज्ञान आहे, बुद्धी कशी पाहिजे ग्रहण करणारी, हे महत्त्वाचं आहे या ठिकाणी. आणि जेव्हा ज्ञानोबाराय बोलायला गेले, महाराज काय सांगायचं तुम्हाला, हे अशा 5-6 ओव्या आहेत बरं का ज्ञानाच्या विश्लेषण करणाऱ्या. तेव्हा श्रोते म्हणते, निवृत्तीनाथ महाराज समोर बसले होते, माऊली काय बहर आहे तुमचा, काय बोलण्यातली वाणी आहे तुमची. जिथे ज्ञान विषय आला तिथं तुम्ही अपरंपार बोलत चाललायत. मानवी जीवनामध्ये एकच गोष्ट ज्ञानोबारायांनी शिकवली, गुरुने जर पाठ थोपटली ना तुमचं जीवन सफल झालं. मूर्ख माणसाने कधी आपल्याला चांगलं म्हणू नये, त्याच्या चांगलं म्हणण्यामध्ये सुद्धा कपट असू शकतं.
पण शहाणा माणूस कधीही चांगलं म्हणणार नाहीत आणि गुरु तर म्हणतच नाहीत, कारण की त्यांनी शिकवलेलं असतं. गुरु हे पाहतात चुकतं कुठं. अमृताची सात वाकोडी, 7 दिवस जर अमृताचा पाऊस पडला तर कोणाला नको आहे. ज्ञानोबारायांच्या बाबतीत निवृत्तीनाथ महाराज म्हणतात, माऊली अरे काय बोलताय तुम्ही, अमृताचा पाऊसच आमच्यावर पडतोय. पण जास्त स्तुती करत नाही माऊली, आम्हाला ज्ञानेश्वरी ऐकायची, सांगा तुम्ही. नियंत्रण पण आहे. आणि माऊली असे व्यक्तिमत्व आहेत ना, गुरुसाठीच ज्ञानेश्वरी सांगतात. हा 13व्या अध्यायाचा विषय आहे. आमचे कीर्तनकार सांगतात जगासाठी ज्ञानेश्वरी, लोकांसाठी नाही. ज्ञानोबारायांना विचारा तुम्ही, ज्ञानोबाराय म्हणतात नाही, मी ज्ञानेश्वरी याच्याकरता सांगतो, माझ्या गुरुने सतत माझ्याकडे पाहावं. तुम्ही संती होवावे सन्मुख सदा. शब्द नीट आहे का? तुम्ही संती होवावे सन्मुख सदा, विन्मुख नाही. गीतेवर तुमचं प्रेम आहे आणि माझ्या मनात आले की तुम्ही गीतेवर प्रेम करणारे आहात, म्हणून मी गीता सांगायला घेतली. गीता ऐकण्याच्या निमित्ताने तुम्ही माझ्याकडे पाहाल आणि तुमच्या डोळ्यातून जी कृपादृष्टी माझ्यावर येईल त्याने मी प्रसन्न होईल. मग तिथे एक शब्द आहे दोघांचा. माऊलीचा समजा आम्ही नाही ऐकले गीता, हरकत नाही, गीतासुद्धा मला तीच गती देईल जी तुम्ही आशीर्वाद द्याल. ओल गीतेच्या बाबतीमध्ये शब्द वापरले, तारण येते सोडवून निहाल. मला आशीर्वाद दा, मी तुम्हाला गीता देईल. नाही आशीर्वाद दिला, गीता आशीर्वाद देईल मला. दोन्हीकडून मीच आहे. याला म्हणतात साधन, याला म्हणतात भावना. म्हणून अध्यात्मज्ञान नित्यत्वम तत्वज्ञानार्थ दर्शनम. ही मानवी म्हणजे साधकामध्ये ह्या गोष्टी नसेल ज्ञान मिळालं, नसेल देव मिळाला, दोषदर्शन आपल्यामध्ये अवश्य असलं पाहिजे. राहिलेत किती दिवस, किती दिवस आपली बुद्धी तल्लख राहणार आहेत. मी तर तुम्हाला परवा दिवशी बोललो की जी माणसं आयुष्यभर कार्यक्रम करतात, कीर्तन करतात आणि फिरतच राहतात ना, त्यांच्या इतकं महान कोणीच नाही जगामध्ये. स्वतःकडे लक्ष न देता समाजाकडे लक्ष देतात, ही काही साधी गोष्ट आहे? आपलं जीवन, आपल्या जीवनाची आहुती करायची, ज्ञानेश्वरी श्रवण बंद करायचं आणि लोकरंजन करायचं म्हणजे काही चेष्टा नाही ते. परमार्थात येऊन एवढं होणं अवघड आहे. आणि ज्ञानोबारायांनी एक विनोद म्हणून की लोकांना ज्ञानेश्वरी ऐकत असताना फार बोर होऊ नये म्हणून ही जी 18 लक्षणं ना, याच्या अपोजिट विनोदाने लक्षणं सांगितलेली. अमानित्व, अदंभित्व, अहिंसा आहे ना, त्याला मानित्व, दंभित्व कसं कसं समाजामध्ये असतं, एक विनोद म्हणून सांगितलेले आहेत. काय काही माणसं समाजामध्ये कशा असतात. मानित्व संभावने जी आहे, अमानित्वमध्ये असं होतं संभावितपणाचे ओझे जया, आणि मानित्वामध्ये असं आहे संभावने जी.
सभ्य म्हणून जगतो. कुठं जायचं असलं ना तर मला फार असं बरं वाटतं, सगळं असं धोत्राचे काठ, उपरणं, पावडर वगैरे असं व्यवस्थित लावून जातात. संभावनेची कशा करता? मानाची वाटप आहे. कुणी शाल देतं का, श्रीफळ देतं का, कुठं सत्कार होतो का? इथं अहो आदराला भेट देत नाही साधू, ते तर सत्काराची के गोटी के आदरा देईल भेटी, मरणेशीसाठी नमस्कारिता. आणि हा जो आहे ना, हा नुसती वाट पाहतो कुठं सत्कार ठेवलेत, आणि सगळे प्रदर्शन मांडलेलं असते किती ठिकाणी सत्कार झाला. संभावने जी मानाची वाटप आहे, काही या अज्ञानी माणसाचं लक्षण खूप सुंदर सांगितलेलं आहे. आणि सगळीकडे तेच, घाली विद्येचा पसारा, सुये सुकृताचा डांगोरा. सगळं ते सगळं कशा करता करतो? जगात आपली कीर्ती झाली पाहिजे, मान मिळाला पाहिजे. आपण मेलो तरी चालेल, पण लोकांनी म्हणलं पाहिजे की माणूस होता. सगळं ॲडव्हर्टाईजच करायला सुरुवात करतो. मला फार विशेष वाटतं या गोष्टीचं की ज्ञानेश्वरीला विन्मुख झाल्यामुळे हे पदार्थ सुचतात आपल्याला. हिंसेच्या बाबतीत इतकं सुंदर बोललं ज्ञानोबारायांनी, कसा बोलेल, कसे शब्द वापरील, कोणाच्या अंतःकरणाचे तुकडे करील, काहीच सांगता येत नाही. वंडी वनी विचारे, अग्नी जर एखादा जंगलाला पेटला तर तिथं सगळंच्या सगळं जळून जातं, तसं समोरच्याचं अंतःकरण जाळणं असंच बोलतात. त्या वाणीला सात्विकता नाहीच. चुकला असेल एखादा माणूस, चुकू द्या ना, त्याला काय फरक पडला. संस्कृत बोलत असताना, हरिपाठ म्हणत असताना संस्कृत साहित्यामध्ये चुका होतात, कोणाकडून चुका होत नाहीत, पण चुका झाल्या म्हणून त्याचं पूर्ण उद्ध्वस्त करायचं. अहो तुम्ही तर आळंदी तर भाग्यवान आहेत, ह्या मूर्खपणामुळं तरुण पोरं भजनाला सुद्धा यायला तयार नाहीत खेडेगावामध्ये. काय काही ठिकाणी असे कीर्तन करावं लागतात, चार म्हातारे ज्यांना एकही ताल एका टाळाशी मिळत नाही, वाजवणार नाही का, नवीन पोराला घेतच नाहीत, तुला टाळ वाजवता येत येऊ नको. मग त्या मुलाला कुठं हौस असते का अगोदर? कशा पद्धतीने सौजन्य, मी मगाशी सांगितलं तुम्हाला, नाहीच, स्वतःचाच अहंकार. आपण वयोवृद्ध झालोय, काय झालं काही लक्षात येत नाही, अशा पद्धतीने जीवन जातात. हिंसा, मानसिक हिंसा, शब्दातून हिंसा. आणि गुरुची तर सेवा करतच नाहीत महाराज हे लोक. आणि अभिमान आहेत. एखाद्याला विचार ना, कुठे गेलात, काय गेलात, आपण कोणाकडे शिकत नाही, काय अभिमान आहे? ही काही पद्धत आहे बोलण्याची? मागे एक दृष्टांत सांगितला होता, आठवण करून देतो तुम्हाला. एक मुलगा असं गाण्याची प्रॅक्टिस करत होता, माझाच दोस्त होता, आणि बरेच दोस्त माझे असेच आहेत बरं का. <laughs> 15 वर्ष त्यांनी गाण्याची प्रॅक्टिस केली, पण ते स्वरच लागत नव्हता. तर काय करणार, तर नशिबाला तरी काय करणार. मला म्हणे शास्त्रीजी असली पेटी चांगली वाजवायला लागली 15 वर्षामध्ये. गेलो बघितलं, ते पेटीतला एक स्वर जो होता ना तो मुळातच बेसूर होता. पेटीचा स्वर म्हणजे पेटी बेसूर आणि हा असूर त्याच्यावर प्रॅक्टिस करतो.
आणि 15 वर्ष त्याची वायाला गेली त्याच्यामध्ये. बरं, मी जाऊन सांगितलं त्याला की अरे पेटी जरा बरोबर नाही आहेत. काय बोलतो म्हणे तू, पेटी बरोबर नाही म्हणजे? अरे म्हणलं पेटीचे स्वर जोडणारा जो आहे तो काही विद्वान आहे का, भीमसेन जोशी का तो? पेटी तयार करणारा सामान्य कारीगर असतो, त्याला काय माहिती कसे एखादा स्वर लागतो चुकून. मग तो घेऊन गेला आणि तो म्हणला बरोबर आहे, हा स्वर चुकलेला आहे. जर गुरुकडे गेला असता 15 वर्षाची मेहनत एका शब्दातून दुरुस्त झाली असती. माझा अर्थ लक्षात ठेवा, तुम्ही स्वतःहून मेहनत करताना गुरुच्या सानिध्यामध्ये एका शब्दाने तुमचं कल्याण होईल, एका शब्दाने कल्याण होईल. पण आपल्या मनामध्ये तोच प्रकार अहंकार असतो, कसं आपल्याला तयार होईल. बरं, हा चांगला असतो अशातला भाग नाही, अहंकारी असतो, जमतच नाही त्याला जीवनामध्ये.
स्थैर्य नाही, स्थैर्य. महाराष्ट्रीयन माणसांबद्दल बोलतो बरं का, विशेष करून महाराष्ट्रीयन माणसाबद्दल लिहिलेलं आहे. स्थैर्य शब्दाचा अर्थ अंतःकरणाची स्थिरता. कोणी निंदा केली, कोणी हुरळून न जाणं. पण अज्ञानी माणसं निंदा मोटकी ऐके कपाळ धरून टाके. ढेकळं असतो ना ढेकळ, ढेकळावर 2 थेंब पडले की तो फुगतो आणि वारा आले की विरून जातो. काही माणसं काम नुसती स्तुती करा, महाराज काय चाल, नाही ऐकलं ना, मी चांगली म्हणलोच नाही, काय चाल. <laughs> तो मूर्खच असतो, त्याला काही माहितीच नसते की चांगली म्हणला का वाईट म्हणला. तो काय चाल म्हणल्याबरोबर त्याच्यातच खुश, चालच बदलते त्याची. आणि जर कोणी म्हणलं ना महाराज जरा स्वर लागला नाही, निंदा मोटकी ऐके कपाळ धरुणी ठाके, थेंबे विरे वारेनी शोकी चिखलू जैसा, हे सामान्य जीवन आहे. ते स्थैर्य नाही जीवनामध्ये. पारमार्थिक माणसे रोज आपत्ती येऊ द्या, रोज त्रास होऊ द्या, काही फरक पडत नाही.